rahuri मतदारसंघातील प्रचार सध्या शिगेला पोहोचला आहे. भाजपचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघात यंदा कोणत्याही परिस्थितीत परत मिळवायचाच, यासाठी स्वतः शिवाजी कर्डिलेंसह महायुतीचे सगळेच नेते रणनीती आखत आहेत. लोकसभेला या मतदारसंघाने सुजय विखेंना लीड दिलं होतं, त्याचीच पुनरावृत्ती विधानसभेतही पाहायला मिळेल अशा शक्यता वाढल्या आहेत. कारण विद्यमान आमदारांच्या कार्यकर्त्यांनी गेल्या 2 दिवसांपासून सुरू केलेले दहशतीचे प्रकार मतदारांना आवडलेले नाहीत. त्यामुळे यंदा परिवर्तन होणारच अशी परिस्थिती सध्या येथे दिसत आहे. कसं फिरलं rahuri मतदारसंघाचं वारं, कशी जुळवली कर्डिलेंनी गणितं, कोणते मुद्दे यंदा जास्त चर्चेत आले, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात sanvad LIVE TV. विधानसभा निवडणुकीच्या पडद्यापुढच्या आणि पडद्यामागच्या घडामोडी. rahuri मतदारसंघात गेल्यावेळी प्राजक्त tanpure यांनी अनपेक्षित यश मिळवलं. हा मतदारसंघ 15 वर्ष भाजपच्या ताब्यात होता. त्यावेळचे विद्यमान आमदार शिवाजी कर्डिले यांनी rahuri, नगर आणि पाथर्डी अशा 3 तालुक्याच्या या मतदारसंघाची घडी बसवली होती. मात्र तरीही शेवटच्या टप्प्यात गणिते बिघडली आणि tanpure यांनी बाजी मारली. मात्र त्यातून धडा घेत कर्डिलेंनी आपली समाजकार्य सुरूच ठेवली. पराभव झाला असतानाही त्यांनी या मतदारसंघातील प्रत्येक कामात तत्परता दाखवली. त्याउलट tanpureंना पहिल्याच यशात मंत्रिपदाची लॉटरी लागली. अर्थात ही सगळी मामा जयंत पाटलांची कृपा होती. पण तरीही राष्ट्रवादीने इतर ज्येष्ठ नेत्यांना डावलून त्यांना मंत्रिपद दिलं. त्यावेळी राष्ट्रवादीत प्रचंड नाराजी होती अशाही बातम्या आल्या. पण tanpureंचं हेच मंत्रिपद कर्डिलेंच्या पथ्यावर पडलं. कारण मंत्री झाल्यावर tanpureंचं मतदारसंघावरील लक्ष कमी झालं आणि त्यातून कार्यकर्त्यांची घडी विस्कटली. tanpureंचे हेच नाराज कार्यकर्ते नंतर थेट कर्डिलेंच्या गोटात दाखल झाले. आता विधानसभेच्या तोंडावर रोज होणारे पक्षप्रवेश हे फक्त tanpureंनी केलेल्या दुर्लक्षाचेच फलित असल्याचे राजकीय विश्लेषक सांगतात. निवडणूक आल्यापासून दूर जात असल्याचं ओळखल्यानंतर आमदार tanpureंचे कार्यकर्ते दहशतीच्या मार्गावर उतरले असा आरोप आता कर्डिलेंचे कार्यकर्ते सांगू लागले आहेत. 2 दिवसांपूर्वी धनगर समाजाचे नेते अण्णासाहेब बाचकर यांना थेट माजी खासदार प्रसाद tanpure यांनी धमकी दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्यानंतर रविवारी rahuri शहरात प्रचार करणाऱ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना धमकावत त्यांच्याकडील पत्रके फाडून टाकण्याचा प्रकार घडला. या सगळ्या प्रकाराची पोलीस दप्तरी नोंद करण्यात आली असली तरी हा प्रकार लोकशाहीत घातक असल्याचे बोलले जाते. त्याआधीही कर्डिलेंच्या प्रचारात दिसणाऱ्या कार्यकर्त्यांच्या थेट घरी जाण्याचा प्रकार tanpureंच्या काही कार्यकर्त्यांनी केला होता असंही सांगितलं जात आहे. खरं तर कर्डिले दहशतीचं राजकारण करतात हा मुद्दा tanpureंनी चांगलाच गाजवला होता. मात्र आता त्यांच्याच कार्यकर्त्यांवर रोजच धमकवण्याचे गुन्हे दाखल होत असल्याने दहशत नेमकी कोणाची हा प्रश्न सामान्य नागरिक विचारताना दिसत आहेत. अपक्ष उमेदवारी करण्याची इच्छा असलेल्या राजूभाऊ शेटे आणि भाजपमधून उमेदवारी मागणाऱ्या सत्यजित कदम या दोघांनाही महायुतीने आपल्यासोबत घेतलंय. शिवाय माजी जिल्हा परिषद सदस्य धनराज गाडे हेही आता कर्डिलेंसोबत आहेत.
या तिन्ही मोठ्या नेत्यांमुळे कर्डिलेंचा विजय निश्चित समजला जात आहे. त्याशिवाय विखेंची प्रवरा यंत्रणाही शेवटच्या टप्प्यात ऍक्टिव्ह झाली असून कर्डिलेंना विक्रमी लीड देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हे सगळं कर्डिलेंच्या बाजूने झुकत असल्याचं दिसल्यानेच तनपुरेंचे कार्यकर्ते दडपशाहीचं राजकारण करत असल्याचा आरोप कर्डिलेंच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. त्याउलट कर्डिलेंनी पहिल्यापासून प्रभावी प्रचार यंत्रणा राबवत महायुतीची कामे सामान्यांपर्यंत पोहोचवली. शेतकरी सन्मान योजना, पीक विमा योजना, लाडकी बहीण योजना, ज्येष्ठ नागरिकांच्या योजना यांचे तालुक्यात लाखांच्या वर लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांशी थेट संवाद साधण्याचा प्रयत्न कर्डिलेंच्या कार्यकर्ते करत आहेत. कर्डिलेंच्या कामाने भारावून जात मिरी येथील बाजीराव गवळी या कार्यकर्त्याने त्यांना 51,000ची मदत केली. त्याशिवाय मिरी येथील डॉक्टर बबनराव नरसाळे, प्रसाद वेताळ या कार्यकर्त्यांनी कर्डिले यांना आर्थिक मदत करत सामान्य कुटुंबातील कर्डिले यांच्या मागे बळ उभं केलंय. अजित पवारांचे कार्यकर्ते, शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्तेही एक दिलाने काम करत असल्याचे दिसत आहे. कर्डिलेंना ही निवडणूक सोपी असल्याचे चित्र आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.
Sanvad live TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.